विंचूर येथे बालानंद मेळावा उत्साहात संपन्न. विंचूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व कनिष्ठ कला विज्ञान महाविद्यालयात स्काउट गाईड उपक्रमांतर्गत शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शालेय बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ व भाजीपाला यांचे स्टॉल मांडून व्यावहारिक कौशल्याचे धडे गिरवत मेळाव्याचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास, सहकार्याची भावना यातून उद्योजकतेला आवश्यक असणारी कौशल्य निर्माण करणे हा उद्देश होता. या आनंद बाजारात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले खाद्यपदार्थ प्रामुख्याने पुरी भाजी, पावभाजी, शिवपुरी, इडली सांबर, मसाला डोसा, कांदा भजे, वडापाव, मिसळ, भेलपुरी, शीरखुर्मा, आपे, साबुदाणा वडे, चणे, फुटाणे, सॅलड, पोहे, विविध प्रकारचे फळांचे ज्यूस अशा विविध स्वादिष्ट व रुचकर पदार्थांनी विद्यार्थ्यांचे स्टॉल सजलेले होते. शेतातील विविध प्रकारच्या पालेभाज्या व फळभाज्या यांनीही आनंद बाजारात भाजी मंडईचे स्वरूप आणलेले होते. आनंद बाजारात खाऊ गल्ली, भाजी मंडई, विविध प्रकारची खेळ या पद्धतीची रचना केलेली होती. सहभागी विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात खरेदी विक्रीचा अनुभव घेऊन पैशांचे व्यावहारिक ज्ञान घेतले. भाजीपाला व खाद्यपदार्थांच्या जोडीला विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या मनोरंजक खेळांचाही समावेश केलेला होता. विद्यालयाचे कलाशिक्षक वीरेंद्र कांबळे सर यांनी आकर्षण म्हणून बटरफ्लायची प्रतिकृती बनवून सेल्फी पॉइंट तयार केलेला होता. खाद्यपदार्थाचे एकूण एकशे वीस व भाजीपाल्याचे बेचाळीस व खेळाचे दहा स्टॉल्स लावलेले होते. साजरे झालेल्या आनंद बाजारात एकूण एक्क्याण्णव हजार नऊशे बारा रुपयांची उलाढाल करून उच्चांक पातळी गाठली. विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक व गावातील ग्रामस्थ यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून विद्यार्थ्यांकडून खरेदी करण्याचा आनंद घेतला. आपली मुलं स्वतः व्यवहार करून व्यावहारिक ज्ञान घेतात याचा पालकांना आनंद वाटला. शाळा असे विविध उपक्रम विद्यार्थ्यांसाठी सतत राबविते, यासाठी उपस्थित ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. रयत शिक्षण संस्था प्रत्येक शाखेत राबवत असलेल्या गुरुकुल प्रकल्पांतर्गत शालेय बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित ग्रामस्थ व पत्रकार बंधूंच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. नुकताच साजरा झालेला पत्रकार दिनानिमित्त गावातील सर्व पत्रकारांना व शाखा पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करून व त्यांचा यथोचित सत्कार करून आनंद बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. विद्यालयाचे प्राचार्य नंदकुमार देवढे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार किशोर पाटील व पत्रकार कादरी यांनी विद्यार्थ्यांना लोकशाहीतील चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारितेचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले. संस्थेचे जनरल बॉडी सदस्य डॉक्टर सुजित गुंजाळ, कार्यक्रमाचे अध्यक्ष व शालेय सल्लागार समितीचे अध्यक्ष जगदीशकाका जेऊघाले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजाभाऊ गोरे, उपाध्यक्ष सोमनाथ निकम व इतर मान्यवर उपस्थित होते.
या कार्यक्रमास विंचूर येथील प्रेस क्लबचे उपाध्यक्ष प्रकाश जाजू, विंचूर डिजिटल प्रेस मीडियाचे अध्यक्ष राजेश भडांगे, न्यायभूमी न्यूजचे मुख्य संपादक दत्तात्रय दरेकर यांच्यासह सुनील क्षीरसागर, संदीप शिरसाट, जनार्दन चव्हाण, रोहन सरोदे, मच्छिंद्र साळुंखे, अभय पाटील, संदीप धनवटे, दीपक घायाळ, जगन्नाथ जोशी, नितीन गायकवाड, संतोष जाधव, भाऊसाहेब हुजनंद, राजेंद्र गोरे, नानाभाऊ गारे, संदीप जोशी, गणेश पुंड, मालती जाधव, सोनाली कापडीनीस, सुमन दरेकर, जेवघाले सर, ढवण सर, आनंदी दरेकर यांच्यासह विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सुरेश वाबळे, पर्यवेक्षक सुदाम माळी, ज्युनियर विभागाचे प्राध्यापक राजेंद्र टिळेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन जयश्री सोनवणे मॅडम व मुश्ताक शेख सर यांनी केले. सर्व सेवकांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र चांदे, लाईफ मेंबर, रयत शिक्षण संस्था, सातारा यांनी केले. बालकांनी साकारलेला हा आनंद मेळावा विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासोबतच व्यावसायिक ज्ञानाचा एक प्रभावी अनुभव ठरला.